या शशिकला कोकरे आहेत, मुंबईच्या राहणाऱ्या आहेत. त्यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ, शशिकला त्यांच्या स्मरणार्थ ही रुग्णवाहिका साई संस्थान शिर्डीला भेट दिलेली आहे. त्यांच्या निवृत्ती वेतन आणि जे निवृत्तीमध्ये ते त्यांना धन मिळालेलं होतं, त्या धनाचा संचय करून ही ॲम्ब्युलन्स साई संस्थान शिर्डीला सुपूर्द केलेली आहे.
श्रीमती शशिकला शामराव कोकरे यांनी मुंबई त्यांचे आई कैलासवासी चंद्रभागा कृष्णा तांदळे यांचे स्मरणार्थ श्री साईबाबा संस्थानला अंदाजे 20 लाख रुपये किमतीची टेम्पो ट्रॅव्हलर रुग्णवाहिका देणगी स्वरूपात दिली आहे. यावेळी गाडीची विधिवत पूजा करून श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई यांचे प्रतिनिधी श्री अरविंद सुरवसे, जीवन विश्वकर्मा व जीवन तावडे यांनी गाडीची चावी संस्थांचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे व प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्द केली आहे. यावेळी संस्थांचे जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी यावेळी उपस्थित होते. श्रीमती शशिकला शामराव कोकरे, मुंबई यांचे प्रतिनिधी श्री रवींद्र सुरवसे, जीवन विश्वकर्मा व विजय तावडे यांनी गाडीची चावी संस्थांचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे व प्रशासकीय अधिकारी राजतिलक बागवे यांच्याकडे सुपूर्द केल्यानंतर त्यांचा सत्कार करताना संस्थांचे प्रशासकीय अधिकारी भिकन दाभाडे. यावेळी संस्थांचे उपकार्यकारी अभियंता दिनकर देसाई, लेखाधिकारी कैलास खराडे, जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके व वाहन विभाग प्रमुख अतुल वाघ आदी यावेळी उपस्थित होते. खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डी येथे श्री साई मंदिराच्या जवळ व साई आश्रमाच्या लगत नव्यानं अत्याधुनिक अशी साई निर्माण ड्रीम सिटी साकारत असून अवघ्या 11 लाखांपासून फ्लॅटची सुरुवात आणि प्रधानमंत्री योजनेअंतर्गत 2.5 लाखांची सबसिडी सुद्धा मिळणार आहे. सर्व सुविधायुक्त 400 फ्लॅट या साई निर्माण ड्रीम सिटीमध्ये राहणार असून हे काम आता पूर्णत्वाकडे आले आहे. डिसेंबर 2024ला आपण या सुसज्ज इमारतीत आपल्या स्वतःच्या फ्लॅटमध्ये वास्तव्यास जाणार आहात. तेव्हा त्वरा करा, आजच आपला फ्लॅट बुक करा आणि आपल्या स्वप्नातील हक्काच्या सुंदर घराचं स्वप्न साकार करा.